नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना, दिव्यांग योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्वाची आहे. काल लाखो लाभार्थ्यांच्या खात्यावर अनुदान जमा झालेलं आहे, परंतु अजूनही लाखो लाभार्थी असे आहेत की ज्यांच्या खात्यावर हे अनुदान जमा झालेलं नाही. तर त्यांच्या खात्यावर हे अनुदान आज जमा होणार का? तर या संदर्भातील महत्वाची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचबरोबर थकीत अनुदान मिळणार का, तर याची सुद्धा माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्या सगळ्यांसाठी अतिशय महत्वाचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आता आपल्याला हे अनुदान मिळणार की नाही. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती अपडेट. तर बघा मित्रांनो, 22 ऑगस्ट 2025च्या शासन निर्णयानुसार सप्टेंबरचं जे काही अनुदान आहे तर ते वितरित करण्यासंदर्भातील निधी शासनाने SBI कडे वर्ग केलेला होता आणि आपल्याला माहित आहे की 11 सप्टेंबर पासून महाराष्ट्रातील संपूर्ण लाभार्थ्यांच्या खात्यावर सप्टेंबरचं जे काही अनुदान आहे 1500 रुपये, तर ते लाभार्थ्यांच्या खात्यावर काल जमा झालेलं आहे. अगदी सायंकाळी 7 वाजेपर्यंत अनेक लाभार्थ्यांना या संदर्भात मेसेज आलेले आहे आणि त्यांच्या खात्यावर हे अनुदान जमा झालेले आहे. परंतु मित्रांनो, लाखो लाभार्थी असे आहेत की अजूनही ते वंचित आहेत, त्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेत किंवा नाही तर या संदर्भातील मेसेज सुद्धा त्यांना आलेले नाही. तर मित्रांनो, आता प्रश्न निर्माण झालेला आहे की या लाभार्थ्यांना हे पेन्शन मिळणार का किंवा जे काही अनुदान आहे सप्टेंबरचं तर ते त्यांच्या खात्यावर जमा होणार का किंवा त्यांच्या माहितीमध्ये जी वेबसाईटवरील माहिती आहे तर त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम आहे का, तर या संदर्भातील माहिती सुद्धा आपण पुढे बघूया. तर मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न असा आहे की ज्या लाभार्थ्यांना रेग्युलर लाभ मिळत होता तर त्यांच्या खात्यावर या योजनेचं हे अनुदान आलेलं आहे. त्याचबरोबर अनेक लाभार्थी असे आहेत की त्यांच्या खात्यावर हे अनुदान जमा झालेलं नाही. तर यासाठी मित्रांनो, संदिग्धता अशी निर्माण झालेली आहे की काही बँकांनी तात्काळ लाभार्थ्यांच्या फोनवर मेसेज पाठवलेला आहे अनुदान जमा झाल्याचा, त्यामुळे त्या लाभार्थ्यांना दिलासा मिळालेला आहे. परंतु मित्रांनो, अनेक लाभार्थी असे आहेत की त्यांच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा झालेले आहे, परंतु अनेक बँकांनी अशा प्रकारचा पैसे जमा झाल्याचा मेसेज न पाठवल्यामुळे अनेक लाभार्थी आता अडचणीत आलेले आहे. त्याचबरोबर पोस्टाचं सुद्धा मी अपडेट घेत होतो तर त्यामध्ये सुद्धा असं दिसून आलं की पोस्टाकडून सुद्धा कोणताही प्रतिसाद काल मिळालेला नाही, लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जमा झाल्याचा मेसेज सुद्धा आलेला नाही. परंतु मित्रांनो, पोस्टामध्ये ज्या लाभार्थ्यांचं खातं आहे त्यांना पण मी सांगू इच्छितो, त्यांना या ठिकाणी सांगू इच्छितो की त्यांच्या खात्यावर सुद्धा हे पैसे जमा झालेले आहे, परंतु पोस्टाच्या ज्या काही तांत्रिक अडचणी असल्यामुळे आपल्या खात्यावर अशा प्रकार पैसे जमा झाल्याचा मेसेज आलेला नाही. त्यामुळे मित्रांनो, बऱ्याच लाभार्थ्यांच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा झालेले आहे, परंतु त्यांना मेसेज आलेला नाही. तर मित्रांनो, आता आज लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जमा होतील का? तर मित्रांनो, काल ज्या लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले नाही तर त्यांच्या खात्यावर आज पैसे जमा होतील का? तर मित्रांनो, आपल्यासाठी मी सांगू इच्छितो की आज सायंकाळी 7 वाजेपर्यंत, अगदी सकाळपासूनच सायंकाळी 7 वाजेपर्यंत आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहे. 100% जमा होतील. आज आपल्याला सायंकाळी 7 वाजेपर्यंत परत एकदा वाट बघावी लागणार आहे आणि डीबीटीचे जे काही काम आहे ते सध्या सुरू आहे, त्यामुळे दिवसातून कोणत्याही वेळेत आपल्या खात्यावर पैसे जमा होतील अगदी 7 वाजेपर्यंत. आणि मित्रांनो, 7 वाजेपर्यंत जर आपल्या खात्यावर पैसे जमा झालेले नाही तर काय करायचं आहे आपल्याला? उद्या 13 तारीख आहे, शेवटची तारीख असणार आहे. डीबीटीचं काम सलग 3 दिवस चालते. 11 तारखेला हे काम सुरू झालेलं होतं, त्यानंतर 12 तारीख आणि शेवटची 13 तारीख, म्हणजे उद्या सायंकाळी 7 वाजेपर्यंत आपल्या खात्यावर पैसे येऊ शकतात. म्हणजे ज्या लाभार्थ्यांच्या खात्यावर आज पैसे जमा होणार नाही तर त्यांच्या खात्यावर उद्या सायंकाळपर्यंत पैसे निश्चित जमा होतील. मित्रांनो, जर आज आणि उद्या आपल्या खात्यावर जर पैसे झाले नाही तर काय करायचं आहे तर ते बघूया आपण. तर मित्रांनो, ज्या लाभार्थ्यांच्या खात्यावर आज आणि उद्या पैसे जमा होणार नाही तर त्यांनी काय करायचं आहे, तात्काळ बँकेला भेट द्या. होऊ शकतं की तुमचं बँक अकाउंट होल्ड केलेलं असावं, त्यामुळे तुमच्या खात्यावर पैसे जमा झालेले नसावे, नंबर 1. आणि दुसरं म्हणजे जर बँक अकाउंट व्यवस्थित असेल तर दुसरी गोष्ट अशी होऊ शकते की जे काही डीबीटीचं पोर्टल आहे तर त्या पोर्टलवर जा. त्या पोर्टलची जी काही वेबसाईट आहे sas.mahait.org या वेबसाईटवर जायचं आहे. त्या ठिकाणी आधार नंबर टाकून लॉग इन व्हायचं आहे. त्या ठिकाणी अपडेट आलेलं आहे, सप्टेंबरचा हप्ता जमा न झाल्याचं कारण सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. तर ते एकदा चेक करून घ्या नेमकं, त्या ठिकाणी आपल्याला निश्चित असे कारण सुद्धा कळून जाईल. तर ते एकदा बघून घ्या आणि ते सांगितलेलं जे काही कारण आहे तर ते पूर्ण करण्यासाठी आपल्याला तहसील कार्यालयामध्ये जावं लागेल. होऊ शकते काही लाभार्थ्यांचं आधार मॅपिंग झालेलं नाही किंवा काही लाभार्थ्यांनी आपलं हयातीचं प्रमाणपत्र दिलेलं नसावं किंवा इतर छोटे मोठे कारण असल्या कारणामुळे लाभार्थ्याचे अनुदान थांबवण्यात आलेलं आहे, हे लक्षात घ्या. कारण छोट्या छोट्या कारणामुळे सुद्धा हे अनुदान लटकवलं जाते. त्यामुळे मित्रांनो, यासाठी आपल्याला तहसील कार्यालयाला भेट द्यायची आहे आणि तहसील मधील जे काही संजय गांधी निराधार योजनेचं जे ऑफिस आहे तिथल्या कर्मचाऱ्यांना सांगायचं आहे की मला सप्टेंबरचा हप्ता मिळालेला नाही, तर त्यासाठी वेबसाईटवर नेमकं काय प्रॉब्लेम आहे तर ते एकदा मला चेक करून सांगा आणि माझी माहिती अपडेट करा. ते तात्काळ तुमची माहिती अपडेट करतील. त्यासाठी आपल्याला स्वतःचं बँक पासबुक, आधार कार्ड, ज्यांच्याकडे ज्यांना डिसॅबिलिटी सर्टिफिकेट ज्यांच्याकडे आहे त्यांनी ते घेऊन जायचं आहे.
सोबत आपला मोबाईल नंबर घेऊन जायचा आहे आणि पॅन कार्ड सोबत घेऊन जायचं आहे. म्हणजे जे ते कर्मचारी म्हणजे तहसीलचे कर्मचारी आपली माहिती अपडेट करतील आणि आपल्या खात्यावर लगेच अनुदान जमा होऊन जाईल. तर मित्रांनो, ही एक महत्वाची गोष्ट आहे. तर ज्यांना हे अनुदान मिळणार नाही तर त्यांनी हे काम करायचं आहे. आणि मित्रांनो, आता बघूया आपण की थकीत अनुदान कधी मिळणार आहे. तर मित्रांनो, कालच मला अनेक जणांचे मेसेज आलेले आहे. काही जिल्ह्यामध्ये थकीत अनुदान सुद्धा जमा झालेलं आहे. काही लाभार्थ्यांना 3 ते 4 महिन्याचे थकीत अनुदान त्यांच्या खात्यावर या रेग्युलर हप्त्यासोबत जमा झालेले आहे. आणि आपल्याला माहित आहे की सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या जे काही विविध योजना आहेत तर त्या योजनांचे जे काही मंत्री महोदय आहे नरहरी झिरवळ, तर यांनी सांगितलेलं होतं की आम्ही पुढील रेग्युलर हप्त्यासोबत मागील हप्ते सुद्धा टप्प्याटप्प्याने लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा करणार आहोत. त्यामुळे होऊ शकते काही लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहे आणि तुमच्याही खात्यावर येत्या काळामध्ये हे जे काही थकीत अनुदान आहे ते जमा होणार आहे. त्यामुळे निश्चिंत राहा, तुम्हाला सुद्धा हे अनुदान मिळणार आहे. फक्त होऊ शकते बऱ्याच लाभार्थ्यांच्या ज्या काही अडचणी असतात, वेबसाईटवर माहिती अपडेट नसते, त्या काळात आधार मॅपिंग KYC झालेलं नसल्यामुळे त्या लाभार्थ्यांना हे पैसे मिळालेले नाही. तर त्यामुळे मित्रांनो, त्या त्या काळातील ज्या काही अडचणी होत्या तर त्या अडचणी पूर्ण करण्यासाठी एक तर आपल्याला DBT पोर्टलवर ही सगळी माहिती मिळेल, त्यानंतर आपल्याला तहसील कार्यालयात जावं लागेल आणि त्या ठिकाणी ही सगळी माहिती द्यावी लागेल, तरच आपलं त्या वेबसाईटवरील जी काही माहिती आहे ती अपलोड केले जाईल आणि आपल्या खात्यावर हे अनुदान वितरित केलं जाईल. त्यामुळे होऊ शकते येत्या काळामध्ये टप्प्याटप्प्याने थकीत अनुदान सुद्धा आपल्याला मिळून जाईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्वाची अपडेट होती. त्यानुसार मित्रांनो, आज 100% ज्या लाभार्थ्यांना काल अनुदान मिळालेलं नव्हतं, सप्टेंबरचा हप्ता मिळालेला नव्हता, तर त्यांना आज दिवसभरात कधीही त्यांच्या खात्यावर हा हप्ता जमा होऊन जाईल. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या लाभार्थ्यापर्यंत पोहोचवा, त्यांना सुद्धा ह्या सगळ्या गोष्टीचा फायदा होईल. तर मित्रांनो, थांबूया आपण. धन्यवाद.